आज हां मी सिमोन रामू वसावे, राहणार वासदा, पोलीस पाटील, नवापूर अ, विभाग हा का.
बरोबर.
तर आम्ही मागणीसाठी अ, नागपूरला जाऊन राहिलो. अ, उद्या मोर्चा आहे दहा तारखेला अ, बाळासाहेब शिंदेच्या नेतृत्वाखाली.
हां. हां.
आणि आमची मागणी आहे का म्हणजे आता आम्हाला म्हणजे निवृत्त झाल्यानंतर काही आम्हाला पेन्शन नाही आहे, काही सरकारकडून म्हणजे काही ठोस रक्कम देत नाही. त्यासाठी म्हणजे पाच वर्ष वाढावं यासाठी आम्ही म्हणजे साठ ते पासष्ट वय करावं, जसं अंगणवाडीना म्हणजे साठ ते पासष्ट केलं आहे तसं.
हां हां. हां. बरोबर.
आणि बाकीच्या मागणी आहे म्हणजे नूतनीकरण कायमचं बंद करावं. आणि तिसरी मागणी आहे अं, म्हणजे आम्हाला म्हणजे अं, विमा भेटत नाही, तर विमा भेटायला पाहिजे, म्हणजे सरकारकडून ती योजना राबवली पाहिजे.
हां. बरोबर.
आणि दुसरं काही नाही आहे. म्हणजे असं तर मागण्या दहा बारा आहे, पण आता ती सरकारमध्ये जे मान्य होणार त्याच्यावर आहे.
हां.
आम्ही तर दहा बिन पंधरा बी सांगितलं, मग सरकार जे हा अंमलात आणणार ते त्याप्रमाणे हा आम्ही मागणीसाठी जात आहे.
बरोबर. बरोबर. हां.
सर्व पोलीस पाटील नवापूर ग्रुपचे वर्ष झालं आहे, पोलीस पाटील अठ्ठ्याण्णव पासून आहे, तेव्हापासून मागण्या करत आलो आहे. आम्ही संघर्ष करत आहे, वेळोवेळी आम्ही सरकार दरबारी जात आहे, पण काही ठोस रक्कम आम्हाला काही मिळाली बी नाही. आणि अं, म्हणजे वेतनच्या स्वरूपात आजपर्यंत पंधरा हजार रुपये वेतन झालं आहे. म्हणजे गेल्या अं, हां
मानधन.
मानधन.
मानधन भे मिळालं आहे आणि याच्याकरता आम्ही ते ते झालं आहे, आम्हाला समाधान आहे. पण दुसरं साठ ते पासष्ट वर्ष व्हायला पाहिजे सरकारकडे, हे मेन मागणी आहे आमची.
हां.
गावीत पोलीस पाटील बोरझर तथा तालुका अध्यक्ष नवापूर.
हां. हां.
आम्ही न नागपूरला याच्यासाठी निघालो आहे की आमच्या फारच जुन्या म्हणजे जेव्हापासून पोलीस पाटील झालो आहे तेव्हापासूनच्या मागण्या ज्या प्रलंबित आहे ना, त्या मागण्या मागणी मा मान्य करण्यासाठी मागण्या मांडण्यासाठी आम्ही तिथे जात आहे. बाळासाहेब शिंदेंच्या नेतृत्वाखाली हा आमचा मोर्चा जात आहे. हा उद्या दहा तारखेला दहा तारखेला यशवंत स्टेडियम ते आपलं विधान भवनापर्यंत जाणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही सहभागिता होण्यासाठी जात आहे. तर आमच्या मागण्या आहेत त्या जे बी आमचं नूतनीकरण ते आहे ते कायमचं बंद व्हावं आणि दुसरं रिटायरमेंट रिटायरमेंट नंतर जे आहे पोलीस पाटील त्यांना फुल ना फुलाची पाकळी काहीतरी ठोस रक्कम मिळावी याच्यासाठी आमचा मोर्चा जात आहे. अशा मागण्या तर आमच्याकडे ज जवळजवळ अठरा का बारा मागण्या केलेल्या आहेत, परंतु ज्या आहेत त्या मेन मेन आहे ना त्या आम्हाला भेटाव्या एवढीच आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे का तिया? दादासाहेब बसा. एखादा गेला आहे तिकडे तिकडे.
येतील येतील.
इकडे तिकडे एवढेच झाले सगळे.
फासाडी माणसा सिटी संबंध.
बाकीचं येतं अजून विसरवाडीवर.
असं आहे का? मी माझे पुथवांदा पडे ते नाही होमाय नाही लो से होमाय का?
हंबाडून मी नाही.
आपलं कोणतं चॅनल आहे सर?
कात्रिया का वायर कात्रिया वायर कात्री देता.
कोला है ये.
अरे इष्टी खाली जे त्या सहज पण कोई येतो.